श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महालक्ष्मी व्रतादरम्यान ही एक गोष्ट केल्याने आर्थिक चणचण नक्कीच दूर होते. आजपासून म्हणजे एकतीस ऑगस्ट रोजी महालक्ष्मी व्रत सुरू होत आहे. सोळा दिवसाचे हे व्रत चौदा सप्टेंबर रोजी संपेल. जर तुम्ही महालक्ष्मी व्रत पाळत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि सविस्तर माहिती मी सांगितली आहे. अशा प्रकारे जर व्रत केला तर नक्कीच महालक्ष्मी व्रत तुमचं फळाला येईल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री महालक्ष्मीची प्रतिष्ठापना. महालक्ष्मी देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा स्वच्छ करून घ्या. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची आहे त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. त्याभोवती रांगोळी घालावी. थोडे गहू आणि तांदूळ चौरंगाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरून ठेवावे. पितळेचा किंवा चांदीचा स्वच्छ तांब्या घेऊन पाण्याने पूर्ण भरावा. त्यात एक सुपारी, एक नाणे व दुर्वा घालाव्यात. पाच प्रकारच्या झाडांचे पाच डहाळी किंवा पाच झाडांची प्रत्येक एक एक पान कलशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे नारळ ठेवावा. हळद व कुंकवाची बोटे कलशाच्या बाहेरून लावावी. तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर हा कलश नीट ठेवावा. श्री महालक्ष्मीचे चित्र कलशाला टेकवून ठेवावे. ओम केशवाय नम, ओम नारायण नम, ओम माधवाय नम हा मंत्र स्वतः म्हणून आचमन करावे. पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नम असं म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. हळदी कुंकू फूल वाहून देवीकडे उदबत्ती ओवाळावी, धूप दाखवावी, निरांजन ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा देवीपुढे बोलून दाखवावी. श्री महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत आणि काही नियम. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे असते. ज्या लोकांनी व्रत करायचे ठरवले आहे त्या लोकांनी लवकर सकाळी उठावे, स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येते. दर गुरुवारी महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे आठ गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. एका महिन्याप्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येते. देवीच्या फोटोसमोर बसून महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद देऊन एक एक फळ आणि व्रतकथेची एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणांना शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही व्रत करू शकतात. व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावीत. रात्री भोजन करावे. पद्मपुराणानुसार संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे.
त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकता. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कोणाकडून करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवारी आठ गुरुवारामध्ये धरू नये. एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. रात्री हवे तर भोजन करू नये. काही कारणास्तव ज्यांना दिवसा व्रत करता येत नाही त्यांनी रात्री केले तरी चालेल. फक्त दिवसभर त्यांना उपवास करावा, फलाहार घ्यावा. पूजा, व्रत व महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्तेने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व आपल्याला घरामध्ये जाणवते. आपण जर एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांनी बऱ्याचदा सुवासाची चांगलीच जाणीव जाणवते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियांसोबत भोजन करून उपवास सोडावा. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक देवी देवतांची मनोभावे पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावे यासाठी प्रार्थनाही केली जाते. दरवर्षी शुक्ल अष्टमी तिथीपासून ते अश्विन कृष्ण अष्टमीपर्यंत महालक्ष्मी व्रत साजरा केला जातो. सोळा दिवसांचे महालक्ष्मी व्रत एकतीस ऑगस्टपासून सुरू होत आहे आणि चौदा सप्टेंबर रोजी संपेल. या सोळा दिवसात धन आणि समृद्धीसाठी देवी लक्ष्मीकडे पूजा केली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार महालक्ष्मी व्रत पाळल्याने घरातील गरिबी दूर होते आणि संपत्तीमध्ये वाढ होते. हे व्रत महिलांनी विशेषतः फायदेशीर मानले जाते. ज्या महिला सोळा दिवस महालक्ष्मी व्रत पाळतात त्यांच्यासाठी हे व्रत कथेचे पठण करणे अत्यंत आवश्यक आहे. अशा परिस्थितीत आपण महालक्ष्मी व्रताची कथा नक्कीच वाचायची. आख्यायिकेनुसार एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो भगवान विष्णूचा खूप मोठा भक्त होता आणि दररोज भक्तीने पूजा करत असे. त्या गरीब ब्राह्मणाच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णू त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि त्यांना वरदान मागण्यास सांगितले. त्या ब्राह्मणाने आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहावे अशी इच्छा व्यक्त केली. भगवान विष्णूंनी त्यांना सांगितले की एक महिला मंदिरासमोर शेणाच्या गोळ्या कुटण्यासाठी येते, तिला तुम्ही तुमच्या घरी बोलवा. ती महिला लक्ष्मीजी आहे आणि जेव्हा ती तुमच्या घरी येईल तेव्हा तुमचे घर धन आणि धान्याने भरून जाईल. भगवान विष्णूच्या सल्ल्यानुसार ब्राह्मण मंदिरासमोर बसला. काही वेळाने देवी लक्ष्मी शेणाच्या गोळ्या कुटण्यासाठी आली. ब्राह्मणाने लक्ष्मीला आपल्या घरी येण्याची विनंती केली. लक्ष्मीला समजले की हे सर्व भगवान विष्णूंनी सांगितले आहे. मग तिने ब्राह्मणाला सोळा दिवस महालक्ष्मी व्रत ठेवण्यास सांगितले. त्यानंतर सोळाव्या दिवशी चंद्राला पाणी अर्पण करणे केल्यानंतर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील.
गरीब ब्राह्मणाने लक्ष्मीचे म्हणणे ऐकले आणि विधीनुसार सोळा दिवस महालक्ष्मी व्रत केले. त्यानंतर सोळाव्या दिवशी त्याने चंद्राला जल अर्पण केले आणि त्याची इच्छा मागितली. महालक्ष्मी व्रतामुळे लक्ष्मीजींची इच्छा पूर्ण केली आणि त्याला घर धन आणि ऐश्वर्याने भरले. महालक्ष्मी व्रतकथेचे महत्त्व. धार्मिक श्रद्धेनुसार जो कोणी महालक्ष्मी व्रत ठेवतो आणि ही कथा ऐकतो किंवा वाचतो, लक्ष्मी त्याच्यावर सदैव प्रसन्न होते आणि त्याच्या इच्छा पूर्ण करते. घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. महालक्ष्मीचे व्रत ठेवून कथा पठण केल्याने
आपल्या घरामध्ये संपत्ती तर येतेच आणि आपल्या करिअरमध्येही प्रगती होते. मित्रांनो, अगदी मनोभावे हे सोळा दिवस व्रत करा, नक्कीच तुमच्या सर्व इच्छा महालक्ष्मी पूर्ण करतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.